Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे टू इन वन किंवा पिको -फाॅल मशिन किंवा अम्ब्रेला मशीनवरती बॉबिनमध्ये दोरा कसा भरायचा. नीट ऐका, टू इन वन किंवा पिको -फाॅल मशिन किंवा अम्ब्रेला मशीनवरती बॉबिनमध्ये दोरा कसा भरायचा. बॉबिनमध्ये दोरा भरणं जर परफेक्ट येत असलं तरीसुद्धा पिको -फाॅल मशीनवरती दोरा भरणं जरा कठीणच आहे बरं का. आता तुम्ही म्हणाल त्यात काय कठीण आहे, कारण ज्यांच्याकडे पिको -फाॅल मशिन आहे ते जरी पायावरती machine चालवत असतील, पायाचा वापर करून जर machine स्टार्ट करत असतील तर त्यांना बॉबिनमध्ये दोरा भरताना म्हणा किंवा पिको करत असताना काय त्यांची कंडिशन असते ना ती त्यांचं त्यांनाच माहिती बरं का. तुम्ही म्हणाल त्यात काय अवघड असतं, पाय वगैरे इतके जड होतात खरंच. म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगते, कारण माझ्या शिलाई मशीनला मी दोरीनंच यूज करते, पायानंच ती चालवते, त्याला मोटर वगैरे अजून मी जॉईन केलेली नाही. मी आता जस्टच जॉईन करून घेणार आहे थोड्या दिवसांनी. म्हटलं चला तोपर्यंत तुमच्यासोबत ही सेटिंग से म्हणजे चेंज सांगूनच टाकते की तुम्हाला असं वगैरे काय जर इतरांना जर पाय वगैरे जड येत असतील कुणाला तरी, म्हणजे पिको -फाॅल मशीनवरती काम करताना त्रास होत असेल तर त्यांना समजून जाईल. तर जर तुम्हालासुद्धा त्रास होत असेल ना तर तुम्ही पायाने machine चालवायची बंद करा, तुम्ही त्याच्यावरती डायरेक्ट मोटर बसवून घ्या, म्हणजे तुमचा त्रास शंभर टक्के कमी होतो. तर दोरा भरत असताना सुरुवातीला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे थोडासा बॉबिनला दोरा गुंडाळून घ्यायचा आणि त्यानंतर मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशा प्रकारे वरती जो दोरा आहे तो बॉबिन केस आहे तो बसवायचा आणि रीळ जी आहे ती वरती ठेवून अशा प्रकारे दोरा machine चालू करून भरायची आहे. दोरा भरत असताना सुईमधला दोरा वगैरे काढून टाकायचा, बॉबिनमध्ये सुद्धा दोरा नसायला हवा, नाहीतर कसं होते जर बॉबिन केस बरेचसे तुमच्याकडे आहेत आणि तुम्ही बॉबिनला दोरा लावलेला आहात आणि जर असं केलात ना तर तुमच्या मशीनमध्ये दोरा वगैरे अडकण्याची शक्यता असते, त्यामुळे काढूनच टाकत चला, ठीक आहे. तर अशा प्रकारे बॉबिन कसा भरायचा हे तर मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आता तुम्ही म्हणसाल इथे किती हळूहळू बॉबिन भरते, हळूहळूच भरावं लागतं कारण पाय खूप जड येतात आणि खूप त्रास होतो. तर आता इथं तुम्ही बघताय, ओ तेरी, इथं तरी एका साईडलाच दोरा बसलेला आहे, आता काय करायचं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. मग तुम्ही काय करचाल, सगळा तो दोरा काढून फेकचाल. जे नवीन आहे ते असे करतात हो, मी माझ्या अनुभवावरून सांगते. तर मग काय तसं नाही करायचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, ते बॉबिन परत आहे तसंच बसवायचं आणि जो दोरा आहे हाताने पकडलेला तो दोरा थोडासा ज्या दिशेला भरलेला नाही ना त्या दिशेला खेचायचा.
आणि त्यानंतर परत machine चालू करायची आणि थोडंसं प्रेस करायचं आणि मग करायचं. आता तुम्ही म्हणाल मध्ये मध्ये machine सारखं बंद का करतास, तुलाच नीट भरता येत नाही, तर असं नाही, कारण machine ज्यावेळेस आपण दोरा भरतो ना पिको -फाॅल मशीनवरती खूप जड येते machine, पाय दुखतात, अंगठासुद्धा प्रेस करताना दुखतो, त्यामुळे खूप त्रास होतो बरं का. मी माझ्या अनुभवावरून सांगते. मी तर आता लवकरात लवकर मशीनला म्हणजे ही बसवून घेणार आहे मोटर, आणि तुम्ही पण बसवून घ्या. बघू शकताय फायनली आपला दोरा बॉबिनमध्ये भरून झालेला आहे. एकदम टेप्स बाय टेप्स म्हणजे अगदी स्मूथली दोरा भरलेला आहे. आता बॉबिन केस बॉबिनमध्ये घालूया आपण. अशा प्रकारे घालायचा नाही, दोरा उलटा झाला हा. बॉबिन चेंज करून अशा प्रकारे घालायचा आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये अटॅच करायचं स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा. आवडला असेल, तुम्हाला माहितीपूर्वक ठरला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि काय तुमचे प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.